बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलाताई रामकृष्ण गवई यांना नुकतीच डी लिट ही सर्वोच्च पदवी घोषित करण्यात आली आहे. डॉक्टर कमलाताई गवई यांनी मानव विज्ञान विद्याशाखेतील राज्यशास्त्र विषयात विपश्यना एक चिकित्सक अभ्यास यावर संशोधन केले आहे. या उपलब्धीबद्दल कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी डॉक्टर कमलाताई गवई यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना विद्यापीठाच्या वतीने सत्कार केला. याप्रसंगी प्र कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोडी, आचार्य कक्षाच्या उपकुलसचिव सौ मिनल मालधुरे, प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायस, दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष कीर्ती अर्जुन आदी उपस्थित होते. विद्यापीठाच्या येत्या दीक्षांत समारंभामध्ये डॉक्टर कमलाताई गवई यांना डी लिट पदवी देऊन त्यांना सन्मानित केले जाणार आहे. डी लिट ही सर्वोच्च पदवी घोषित करण्यात आल्याची माहिती मिळताच डॉक्टर बाबासाहेब युवा संघाच्या वतीने आईसाहेब गवई यांचा त्यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. शाल, मोमेंटो, पुष्पगुच्छ देऊन युवा संघाच्या पदाधिकारी वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर, अजय शृंगारे, अक्षय नरगडे, आतिश डोंगरे, राहुल खंडारे, सुधीर गाडे, भारत पाटील, रघुनाथ भंकाडे आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम आपलं सगळ्यांचं स्वागत करते आणि विद्यापीठाचं आभार मानते. परंतु दहा वर्षापर्यंत हे विद्यापीठामध्ये रखडत पडलं होतं, ते आता नोटिफिकेशन झालेलं आहे. मी आपले पण सगळ्यांचे आभार मानते. परंतु सगळ्यात महत्त्व म्हणजे विपश्यना आणि इतर ॲक्टिव्हिटी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. विपश्यना ही डोक्यापासून पायापर्यंत मनाच्या सहाय्याने श्वासाचा आधार घेऊन शरीराचं ऑपरेशन करणे आहे. मेडिकल कॉलेजमध्ये मेलेल्या इस्मावर रिसर्च करतात, परंतु विपश्यनेमध्ये जिवंत व्यक्तीवर स्वतःच स स्वतःच्या शरीरावर रिसर्च करायचा असतो. मी आपणास विनंती करेल की माझी ही डिग्री ही नुसतं पुस्तक रूपाने न राहता किंवा कागदावरच न राहता, ज्याप्रमाणे दादासाहेबांनी त्यांचं महापरिनिर्वाण व्हायच्या आधी तशी विपश्यना केली, भूषण साहेबांनी धम्म अमरावती येथेच विपश्यना केली, कीर्तिताईंनी तिथेच केली, राजेसाहेबांनी धम्म अमरावतीला केली, करण साहेबांनी धम्म अमरावतीला केली, कविताताई गवई, हे विश्वास डॉक्टर विश्वासराव गवई, अनुराधा गवई आणि कुटुंबातील सगळ्याच व्यक्तीने त्या ठिकाणी विपश्यना केलेली आहे. कुटुंबातला एक व्यक्ती जर विपश्यना साधक झाला तर संपूर्ण कुटुंबच विपश्यना विपश्यनामय होते. मी आपणास, आपण तरुण आहात, अजून दिल्ली दूर आहे, तुम्हाला बरंचसं कार्य करायचं आहे, परंतु विपश्यना ही अशी एक विद्या आहे की ती त्याचे बरेच फायदे आहेत. परंतु फायदे हे तोंडाने म्हणायचे नाहीत. तुम्ही जर शिबिरात गेलात आणि एक शिबिर जर केलं तर तुम्हाला त्याचे फायदे कळून येतील. मी एकच शिबिर केलं आणि लगेच दादासाहेबांच्या सहकार्याने धम्म अमरावती नावाचं सेंटर काढलं आणि तिथे दर महिन्याला शिबिरं होतात. मी तुम्हालाच अमरावतीकरांना विद्यापीठाने काल कुलगुरूंनाही तेच सांगितलं मी की ही डिग्री नुसतं पुस्तक रूपाने न राहता किंवा कागदावरच लिखित न राहता नाईंटी पर्सेंट ही प्रॅक्टिकल असते आणि दहा पर्सेंट थिअरी असते. त्याला तपावं लागतं, परंतु त्याचे फायदे मात्र जीवन जगना जगत असताना आपल्याला मिळतात. आपल्या देशाला सध्या गरज आहे त्रिशरण, पंचशील, अष्टशील, ब्रह्मविहार हे जे त्यामध्ये थिअरी रूपाने आहेत आणि ते जर आपण आचरणात आणलं तर मंगलही मंगल होते.